आई मला दवाखान्यात जायचं आहे जी, आणि तिकडून जाता जाता मामा आणि मामी चालले बी, तर मामाले आणि मामीले भेटून घेतो आणि सूरजी सोबत दवाखान्यात जायचं आहे, सकाळीच अपॉइंटमेंट आहे त्या डॉक्टरची. तर अं, नाही का तुम्ही आजच्या दिवस स्वयंपाक करता का? सकाळीच स्वयंपाक करून घ्या ना थोडासा, आम्हाला वेळ होईल नाही तर मग डॉक्टर इंगी चालली जाईन जी. मामा ते काय सांगायची गोष्ट आहे का? आ जशी अशी दुसरी असल्यासारखीच आता स्वयंपाकही नाही करणार का? आ काय झालं स्वयंपाक केला मी ना तर? आ, जा ना, जा ना, जा, जा तू जा, मी स्वयंपाक करतो. आ, त्या मामीले भेटून आली मी आताच, तिकडूनच आली, जाऊन राहिली वाटते ती मामी तर. आणि जा ना तू दवाखान्यात जायचं आहे का? आ, काय ले जाऊन राहिली दवाखान्यात, काय काम आहे आता दवाखान्यात? आता तर तुझे दिवसही ये नो आता भरत, आता काय कधी होईन काही सांगता नाही, आठवा महिना होईनच बाई खतम तुले आता रान रोशने. हो म्हणूनच का नाही एक आखरी वेळेस भेटून घेतो बा म्हटलं, सोनोग्राफी करते का काय करते काय माहीत का, आता माहीतच पडन काय करते काय नाही तर. आणि तसं फोन केला होता त्याईनं डॉक्टरींना, ते डॉक्टरींचे नर्स नाही का राहत ते रिसेप्शनमध्ये, तर त्यानं फोन केला होता, आता अपॉइंटमेंट आहे बा म्हणून तुम्ही आल्या नाही. कालचीच होती पण काल ते मामीले अं, होत्या ना, तर त्याच्यात काही माझं जाणं झालं नाही, तर म्हणून आज सकाळी जातो म्हटलं. बरं जाय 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 बाप्पा. हो मी ना नाही का कणिक भिजवलेली आहे आणि वरण भातचा कुकर लावलेला आहे. हा अं, तर पोळ्या टाकायच्या राहिल्या आणि भाजी कायची करता तर कर जा, लवकर येतो मी, जास्त वेळ नाही लागत. हा जेव जेवणाच्या वेळेपर्यंत येऊन जातो. बरं हो हो ठीक आहे, जा जा. त्या मामीला भेटून घेतो जाता जाता, तुले सांगितलं मला रोशनीला पाठवा म्हणून. हो आई हो, सूरज तिकडंच आहे, माझ्या आईच्या घराकडंच आहे वाटते सूरज मामासोबत. नाही बाई दिसला तर तिकडंच मला आता सूरज, ते मामा ते भाऊ बाहेर होते बापा उभे. आ तिकडं नाश्ता गिस्ता केला काय का त्यानं? अं, चंदन बनवलं वाटते काहीतरी. नाही नाही जेवण तिकडंच केलं सूरजजीनं, आईनंच बनवलं तर सूरजजीसाठी पण जेवण तर तिकडंच केलं जेवण. असं असं हो का, मग आपल्या पुरतंच बनवा लागेल नाही? हो आपल्या पुरतंच बनवा लागते म्हणून पो कणी गिनी मी बरोबर भिजून ठेवली. अं, आपल्या पुरतंच मलाही म्हणे आई, पण मग मी म्हणलं नाही मला नाही जेवायचं, एवढ्या सकाळी सकाळी जात नाही माझ्याकडून, आणि मला दवाखान्यातही जायचं आहे म्हटलं. बरं जाय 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 लवकर जाय, मग उशीर होईन, जाय मग लवकर ये मग जाऊ. बरं ठीक आहे जा तुम्ही.
काऊन बे आज कामावून लवकर आला बे तू? हो बे श्यामे, हा काऊन आज लवकर काम झालं वाटते नाही तुया? अं, दादा आज लवकर आलो घरी, आज सुट्टी घेतली होती अर्ध्या दिवसाची, मला बरंच नाही लागून राहिलं म्हणून आलो घरी. सूरजले म्हणलं मला सुट्टी दे, मी जातो म्हटलं. तो नाही नाहीच म्हणे, माणसं कमी आहे, माणसं कमी आहेच करे, लक्ष द्यावं लागते म्हणे. त्याच्या बायकोला घेऊन गेला ना तो दवाखान्यात, तर मला म्हणे तू लक्ष ठेव म्हणे, अं, मी येतपर्यंत. तर म्हणून मग अर्धा दिवस थांबलो मी आणि मग तो आला तर मग तो तर आहे आता, मी आलो वापस. एका दिवसाची सुट्टी दे म्हणलो त्याले, तो देच नाही, मला बायकोला घेऊन जायचं आहे म्हणे दवाखान्यात. तर ठीक आहे म्हटलं, मग अर्ध्या दिवसात अं, आलो मग वापस मी. अ, पगाराचा दिवस होता वाटते ना आज, पगार गिगार झाला असं ना तुझ्याला? हो बे हा श्याम्या झालाय बी आणि दिलाय आईले, आईजवळ दिले पैसे आहे चार पाचशे रुपये माझ्याजवळ ठेवलेले. मग अं, महिनाभर मला आईलेच मागा लागते का नाही पैसे, तर आईजवळच देत असतो ना तुले तर माहीत आहे. मग ते तर झालं असन का दादा, ते झालं असन ना, दिलं असन वहिनीले. नाही बे, <laughs> मी वहिनीला गिनीला नसतो देत, माझ्या बँकेत टाकत असतो बे मी, वहिनीला गिनीला नाही देत मी. आणि वाहतच आहे माझ्या पेमेंट, अजून आठ दिवस नाही होत, तो मालकच नाही आहे गावात, गेला तिकडं प- पोरीच्या घरी गेला म्हणजे काही पोरीचं काहीतरी जवळचं काही झालं म्हणते बाप्पा, ते ॲक्सिडेंट ते गेला अं, पोरीच्या घरी, तर म्हणून आठ दिवस काही होणार नाही माझ्या पेमेंट. काही खोटा बोलतो का तू? हा दादा किती खोटा बोलता, नाही मागत ना तुले पैसे मी, तुला नाही मागत ना. हा बे भयाडा, पैसे मागतो म्हणून म्हणत आहे का मी? असंच म्हणत आहे. हा खरोखर सांगू राहिलो तुले का खोटा बोलून राहिलो का त्यासोबत काय खोटं बोलून बे मी? हा खरंच सांगू राहिलो. त्याच्या दवायचा ऍक्सिडेंट झाला माझ्या मालकाच्या, तर तो गेला तिकडं, आठ दिवस येणार नाही तो, त्याच्यामुळे माझ्या रोखलेलं आहे काम. ठीक आहे मग अं, मी येतो तिकडून पांठेल्यावरून थोडसा.
श्यामभाऊजी, श्यामभाऊजी, तुम्हाला ना दोनशे रुपये मला वापस देतो म्हणून संध्याकाळी झाला असेल ना तुमचा पेमेंट, द्या ना माझ्यावाले दोनशे रुपये वापस आता. हा द्या बरं.
अजी नाही पेमेंटच नाही झाला. कुठं झाला पेमेंट? कोण म्हणे तुम्हाला पेमेंट झाला म्हणून?
बाबा तुम्हीच तर संध्याकाळी म्हणे ना पैसे देतो म्हणून वापस, आता माझ्याजवळ एकही रुपये नाही आहे बा. द्या बरं मला पैसे वापस, दोनशे रुपये तुम्ही द्या, मला नको सांगू. तुमच्या भावाचाही पेमेंट नाही झाला आणि तुमचाही झाला असून देत नाही मला. द्या बरं दोनशे रुपये, तेवढेच आहे माझ्याजवळ, मला कामी राही आहे.
अरे बा अजी बहिणी खरंच नाही झालं ना, खोटे काय लई बोलून राहिलो मी, खोटं नाही बोलून राहिलो, खरंच नाही झालं, अजून होत नाही आठ दिवस. आणि ते सूरज जवळ पैसेच नाही आहे म्हणून अं, देणार नाही आहे तो आठ दिवस. हाय नाही माझ्याजवळ पैसे, तुम्हाला सांगितलं ना मी हाय नाही म्हणून. हे खोटं खोटं पण बोलून राहिलो त्या बहीण बाई, आताच म्हणे पेमेंट झाला, आई जवळ दिलं आणि तिचे पैसे देऊन कोण नाही राहिलं तो? हा देऊन दे ना मी असं तर शाम्या, काल तिला चिडव चिडव करून राहिलं तर देऊन दे ना असं तर, दे ना ती दोनशे रुपये, तुम्ही काल घेतले बी ती दोनशे रुपये. दादा खरंच नाही आहे माझ्याजवळ पैसे, एक रुपये नाही आहे. मीच अं, तुला मागणार होतो पण तू म्हणे पेमेंट आला नाही माझ्याला, म्हणून मग मी चुपचाप बसलो. हाय नाही माझ्याजवळ वहिनी, देईन आठ दिवसानं, आता हाय नाही.
म्हणून यायले दिवसा नाही वाटत, म्हणून दिवसा नाही वाटत यायले. हा पैसे मध्ये दिवसाच वाटत नाही यायले पैसे मध्ये. असेच करते हे वाले श्यामभाऊजी, असेच करते. माय किती कसं वेळा पैसे घेतले आणि दिले नाही वापस.
कोण बे? हा तू तर मला पेमेंट झाला म्हणून काऊन खोटं बोलला बे तिच्यासोबत? तू तर म्हणे पेमेंट झालं म्हणून, आता दिले कोण नाही तिचे दोनशे रुपये? हा आहे तर म्हणे त्याजवळ चार पाचशे रुपये देऊन दे ती दोनशे रुपये. मग काय ते झामाल झामाल करतो तो, त्या खिशातून ना पैसा सुटत नाही त्या हातातून. हा असं कोण करतो बे ते? हा देऊन दे ना तिचे पैसे, तिच्याजवळ पैसे नाही राहत, पैसे मी देत नाही, देऊन दे ती दोनशे रुपये. दादा तू नको शिकू आता माझे, वहिनी माझ्याजवळून किती वेळा पैसे घेतले, मग बांगड्या घ्यायच्या आहे, बांगडेवाला आला, हे घ्यायचं आहे हे घ्यायचं आहे, द्याजी तुमच्या भावाला, तुमचा भाऊ आला म्हणजे वापस देतो मी, द्याजी तुमचा भाऊ आला म्हणजे वापस देतो, असं करू करू किती वेळा घेतले, दिलेच नाही या काही वेळा. हा आणि मला काही मनुष्य वाटत नाही. मग मी काल फक्त दोनशे रुपये आज सकाळीच घेतले वहिनी जोडून, हा आले तर तर मागाले मग.
अबे तू तू नको देत जाऊ मग तिले, तुला नाही द्यायचे राहत तर तू काय देता? हा पण मग तिचे पैसे आता मग ते माय मागं लावत टिंग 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 नाही लावत. दे मग मायवाला तू हजार दीड हजार रुपये झाले असं आतापर्यंत, दोनशे दोनशे तीनशे चारशे असे करू करू दीड हजार रुपये झाले असं. चालते मग मग तुझ्या बायकून घेतले आणि चालते मायवाले पैसे चालते. च्या बहीण मावीन एक चप्पल फेकून मारीन मी तुला आता श्याम्या. हा नखरे करशील तर जास्त एक चप्पल फेकून मारीन का नाही तुले? हा धरून नखरे करशील तर माय बायकून घेतले घेतले का नाही घेतले मला काय माहित. हा खोटा बोलून राहिला असून तुया. लोक मानते ते बरोबर म्हणते दादा, लोक म्हणते ना ते खरंच बोलते म्हणते. हा बायको आल्यावर भाऊ बदलते म्हणते, तू बदललास. हा तुला आता मायवाली गोष्ट खरी नाही वाटत आणि मायावर त्या विश्वास नाही, त्या बायकोवर विश्वास आहे ना.
आले भांडून राहिले रे दोघंच्या दोघं. हा इकडं बाहेरपर्यंत आवाज येऊन राहिला, मी तिकडं बसून होती तर मला तुमच्या दोघांचा आवाज येऊन राहिला. काले भांडून राहिले एवढ्या जोरा जोरात?
पाय ना यो दादा चप्पल फेकून मारली मले या ना. पाय पाय यो दादा पाय.
हो रे घनश्याम्या, मोठा आहे ना तू? हा आणि त्याला चप्पल फेकून मारू देऊ का आता ते आल्या रप्पाटा चांगला ठेवून पाठीवर बुक्की.
अहो आई नाटकेला पट्टा आहे ना हो, तुला माहितच नाही का नाटकेला आहे म्हणून? किती नाटकेला आहे. चप्पल माही दोन्ही पायातच आहे, मी मारली नाही ते चप्पल फेकून. काही सांगते तू आल्याबरोबर पायास हे करून राहिला तो. मी काय मारलं त्याला? त्याला काय म्हणलं मी ना या ना का छाईचे दोन हजार रुपये घे- दोनशे रुपये घेतले छायाचे. हा तर सकाळी घेतले वाटते, संध्याकाळी देतो म्हणे. आता त्याचं पेमेंट गिमेंट झालं द्या नाही का तिला वापस देऊन नाही राहिलं. हे म्हणते झालंच नाही म्हणते, ते तर तर चालली गेली. मग आता ते माय मागं लावून नाही का टुनटुना.
झाला पेमेंट झाला नाही तर काय मला दिले त्यांना, दिले कोण नाही रे श्यामे? देऊन दे ना तिचे दोनशे रुपये, बरोबर आहे.
आई मायवाले बहिणीकडलं सारे पैसे आहे, मग ते नाही दिले वापस ना. मी दोनशे रुपयासाठी पाय दादा कसं करते मला, दोनशे रुपये दोनशे रुपये करून तिचे वाले तिचे वाले करते आणि माय एवढे घेतले तर बहिणीन मग च्या बहीण माय ते तुम्ही दोघं जण तुमच्या वाला पाच बसा. हा ते तुम्ही वहिनी झाले आणि तू जाणे मायपर्यंत गोष्ट येऊ नको देऊ. आणि तीन जर मला काही म्हणलं गेलं ना मग मी म्हणतो ते तिथे तुझ्या तुझ्या मागं लाग म्हणून का. हा आणि तिनं जर तुला काही म्हणलं तर मला म्हणायचं नाही का वहिनीनं असं म्हणलं आणि तसं म्हणलं म्हणून. तुला पहिले सांगतो मी अशा म्या. हा पाच बशीन मी मायवाले पैसे दे म्हणा वहिनीले पहिले, मग मी दोनशे रुपये देतो. माय दीड हजार रुपये दे म्हणा, मग मी दोनशे रुपये देऊन देतो.
श्यामे तू देतो काय रे मग? आ तुले एवढंच आहे पैसे, तू मोजू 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 ठेवतो तू, एवढे झाले तेवढे झाले, मग देतो काय दिले पैसे? देत नको जात जाऊ मग. आणि दिले तर मग असे दहा वेळा सांगत नको जात जाऊ एवढे झाले आणि तेवढे झाले. त्याचे काय घनश्यामच्या मागं लागू राहिलं तू? हा त्याच्या बायकोन पैसे घेतले तर तू देतो, तूच मागत जाण तिले मग.
नाहीच गलती झाली च्या बहीण माय बिन तर आता मी देतच नाही जात जाई.
अहो बिचारे संदे, तुनं जसं सांगितलं ना तसंच केलं होतं मी ना. हा तसंच केलं, सारा पासा उलटा पडला. मग काही सांगतो भयाडासारखी, मग माहित नाही त्याचा शक अं, मला वाटतं सागर शक्कर अं, शकाला काय का सागरले मायावर आणि सागरच्या बाबाला शकाला काय का मग. अं, अहो तुला सांगितलं ना, तिला कसं माहित पडलं आणि कसं नाही ते चहाची गोष्ट. हा तिनं चाय कधी आणून ठेवला टेबलवर आणि माझं लक्षच नाही, मी इकडे दोघाची वाटच पाहून राहिली, सागरची ना सागरच्या बाबाले बाबाची समजा. हा ना हिनं चाय कधी आणून ठेवला आणि कधी नाही. आणि मला म्हणते तीन तीन कप, मी एकही कप चाय नाही पेला बिचारे. हा आणि काल आणि ते तीन तीन कप चाय पेला म्हणे, सारेच्या दोघाच्या समोर मला खोटं पाडलं तिनं. हा अं, ह्या राणीनं लय सुशार दिसून राहिली मला हे पो- पोरगी तर. अमाय बाई हो का हो? आ अरे देवा, तुले मग मग दादा तुले बोलला का मग? सागर दादा बोलला तुले? हा हो आई बोलला म्हणजे बोलला नाही तर काय करत, पण एवढा नाही बोलला तो, फक्त एवढंच म्हटलं त्यानं का तुझी तब्येत खराब झाली काय म्हणे, तुला काहून म्हणे आठवण नाही राहत काय म्हणे, असं म्हणे विचारे चाल म्हणे दवाखाना दवाखान्यात. आणि त्यातल्या तर त्या बाप इले दोन चार इंजेक्शन दे, इले दोन चार इंजेक्शन दे करे, हा जाणून बुजून. त्या बापाही काही कमी नाही आहे काही, हा त्या बापाही म्हणे, आणि त्या बापाही जास्त बोलून राहिला होता मला. मग मी चुपचापच राहिली. मी म्हणलं आता जर मी काही म्हणीन गिनीन तर सागरले खोटं वाटण म्हटलं मायावाला, म्हणून मी म्हणलं मलेच आठवण नाही आहे म्हटलं, असं म्हणलं. हा चांगला काही सांगत नवीन नवीन असे आलतू फालतू नको सांगत जायचं. तिनं ऐकलं की ऐकलं तर नसं ना आपल्या गोष्टीवर, हा त्या राणीनं ऐकलं तर नसं शायन्या वाण्याची ना. मला तसंच वाटून राहिलं बाई, मला तसंच वाटून राहिलं संध्या, मला तसंच वाटून राहिलं. हिनं का नाही ऐकलं की ऐकलं असं, हा असंच वाटलं. आता कुठं आहे तर ते, आता कुठं आहे? नाही तर ऐकून अजूनही बी नाही. सागर गेला बाहेर आणि आज सुट्टी आहे का नाही, सोळा तारीख आहे तर आज सुट्टी आहे, तर तो घरीच आहे, पण तो बाहेर गेला आणि ते झोपली आहे. मी पाहिलं ना पहिले फोन करायच्या पहिले मी पाहिलं तर ते तिच्या रूममध्ये झोपून आहे, तर म्हणून तर तुला फोन लावला मी ना आणि सांगासाठी. कालच सांगणार होतो पण काल यायचं लक्ष होतं ना माझ्याकडं, आणि ते बापाच्या देखता बोलता येत नाही. आता ते बापाही नाही, सागरही गेला बाहेर आणि हे बी झोपली आहे राणी. तुला सांगतो पाय तशी तशी करजो तू. सांग ना सांग काय म्हणतो तू सांग. आणि तिले नाही का मला एक दीड महिन्यात हाकलाचच आहे, हा हाकलाचच आहे कसंही म्हणून मायावाल्या पोराचं हे केलं ना तिथं जीवन बरबाद, त्या सागरच हाकलून then तिला. असं काहीतरी करायचं आहे आपल्याला संध्या, असं काहीतरी प्लॅन सांग. सांगतो ना, धीर तर धरतो, सांगतो ना.
असं राणी खोटी नाही बोलली काही, राणी खरी बोलली. राणी म्हणे ते बरोबरच आहे. हा हे संधीच आईले भडकवते नाही, संधीच भडकून राहिली वाटते आईले. मला तर माहित नव्हतं. बरं झालं मी बाहेर गेलो ना, आता हे बोलताना दिसून राहिली मला आई. हा बरं त्या संधीला अक्कल नाही तर नाही, आईला अक्कल नाही. आई एवढी वयस्कर असून आई कोणाशी करून राहिली? आणि मग आईले हकलातच होतं तर मग पहिलेच नाही बोलवत होती आम्हाला इथं. हा थांब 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 थांब.
अमाय बाई हे पोट कसं कधी आलं बाप्पा? अरे बापरे, आता काही खरं नाही बाप्पा.
का गं संध्या, अय संधे, काय अक्कल गिक्कल आहे का नाही आहे? हा त्यासारखंच बनवतं का आईले बी? हा तिने सासू सुना चांगल्या राहून राहिल्या होत्या, म्हणजे तेल टाकायला पाहिजेच तुला आहे का नाही? हा आगीत तेल टाकायचं का? हा मस्त भडकवत होता आईले. हा शाळा शिकून राहिली काही तर गेमा खेळून राहिली होती, प्याल्यान पिल्यान पिल्यान. हो वा प्लॅन प्लॅन करून राहिली तू, गेमा खेळून राहिली का तिथं राहतं तर अभ्यासच कर ना. हा फालतूच्या इथं घरात कायले लक्ष देता? हा दुसऱ्याच्या घरी जावं लागते तुले. हे शिक्षण का हो सासू सासू अशीच करशील तू? हा प्लॅन प्लॅन करून
दादा दादा काही नाही काही नाही, आईसोबत अशीच बोलत होती मी. हा मी म्हणलं ऐकले तब्येत कशी आहे आणि राणी वहिनी कशी आहे असंच बोलून राहिली होती, काही नाही म्हणून राहिली होती. तू तू कधी आला, कधी आला तू?
म्हणजे मला काही समजतच नाही आहे ना असं वाटते तुला आहे ना? हा मला काही समजत नाही का? पागल समजून राहिली का मला तू संडे? हा हो पिक्चर गिक्चर कमी पाहत जा ना. हा आणि तिथं हॉस्टेलमध्ये राहता का अभ्यास करतो? कायच्यासाठी गेली होतो तिथं? हा कायच्यासाठी गेली? शिक्षणासाठी गेली ना, काही बनली पाहिजे, काही हे झालं पाहिजे त्याच्यासाठीच गेली ना तू. इथं घरात लक्ष देऊन राहिली, रोज फोन करतो तू आईले आहे ना, आणि रोज राणीविषयी भडकवतो तू नाही? हा अहो चांगली राहे संडे. हा मार खाशील ना हातचा नाही तर तू.
दा दादा नाही ना, नाही नाही मी काहीच नाही म्हटलं, आईले काहीच नाही म्हटलं. विचार तू आईले, विचार विचार आईले विचार.
ठेव तू फोन, लवकर ठेव तू फोन. तू आता घरी येशीलच नाही का? ये तू घरी ये, मग सांगतो तुला कसं राहते तर. ये तू घरी ये.
घे तुझे फोन घे घे बोल अजून काय बोलायचं आहे तुले, काय प्लॅन करायचं आहे तुले, आई कर कर तू. हा तुले जर असंच करायचं होतं आणि तुले माझ्या बायकोले प्लॅन करूनच बाहेर क- काढायचं होतं हा तर बोलावलं काय होतं ना? हा काय बोलावलं? आम्ही तर होतो खुश तिकडं. हा होतं ना तू ना आम्हाला बाहेर राणीले हाकललं तू ना, तर आम्ही तिकडंच होतो ना. तुला म्हटलं का आम्ही येतो का काही का काही का काही? हा तुला स्वतःहून बोलावलं ना तिले, मग तुले चांगलं राहता नाही आलं काही?
काय म्हणतात तू? आणि तिले काय लय एवढा ओरडला रे तिच्यावर? हा आणि तिले मारीन असं तसं. हा ते तू बहीण होय ना लहान? असं बोलत असते का बहिणीसोबत?
आई तुले तुझ्या करण्याचा उलिसाही पस्तावा नाही का हो, हा तू माझ्या घर तोडून राहिली, मी काय मजा केलं का हो? हा मजा होय का माझ्या जिंदगी म्हणजे? हा मी त्या पोरीसोबत लग्न केलं, त्या पोरीला माझ्यावाल्या जीवनात आणलं मी ना. हा हा तिला काय बारावर सोडून देऊ का मी तुमच्या जिदीसाठी आणि तुमच्या ह्याच्यासाठी? हा आणि काय झालं होतं पोरीले? हा चांगली पाले आहे, सर्वच आहे बरोबर, तिचं कामाधामाची सर्व्हिस आहे. हा आणि तू काऊन अशी वागून राहिली तिच्यासोबत? तू जर नसून पटत ना मला सांग, मी अजून चालला जातो लागेल. हा पण तिच्यासोबत वाईट वागू नको. हा आणि हे काय होय तुझ्या आलं? हा मला म्हणतो तू बोलली काऊन, बोलला काऊन? हा स- संध्याला बोलला काऊन म्हणतो मला. हा आणि संध्या माझ्यापेक्षा लहान आहे ना, मग तिला समजत नाही का कसं वागायचं कसं नाही वागायचं म्हणून?
अरे बाबू लोक सारे आमच्या तोंडावर थुकते, सर्व लोक आमच्या तोंडावर थुकते. हा हे तू पोरगी करून आणली ना ते, हा तू काही कर, तू तिले सोडून दे. मायवाला म्हणणं आहे तू तिले सोडून दे म्हणून.
अरे बाबू काय सोड नको हिच्या मता ना ऐका ऐकून काय त्या पोरीला सोड नको, चांगली पोरगी आहे ते, मानादानाची पोरगी आहे देवाची. हा आणि किती कामं धामा सर्वेस करते, दिवसभर बसून राहते निसती, सगळे कामं ती पोरगी करते. हा आणि बाबाशिवाय ना आईशिवाय बोलत नाही, हे तर एकडे एकडे बोलते तिच्यासोबत, लय वेळा पाहिलं मी ना. हा आणि तो देवाची चांगलीच बोलत नाही तिच्यासोबत, ते चांगली तरी बोलते पोरगी, आणि चांगली पोरगी आहे रे, काय सोडून ते? हा काय सोडून तो त्या मतानं ऐकून सोडून का ते? हिला काय तुला नाही माहिती मी कसं सांभाळलं होतं, मी होय म्हणून टिकली आहे तुझी माय माझ्याजवळ, नाही तर दुसऱ्या जवळ असती टिकली नसती. हा निस्ती झगडे लावे इकडे तिकडे तिकडे, साऱ्या शेजारच्या बायासोबत झगडे करते निस्ती. हा आता ते पोरीला सारखं सुधारावू देत नाही. तुला जर अं, तिला ठेवायचं नव्हतं तर काय बोलावलं होतं ना, पहिलेच म्हटलं होतं ना तुले. हा का तिला आणत असेल तर चांगली राहायचं म्हणून तिच्यासोबत.
काय कल्ला हो इकडे एवढं? हा झोपीतून उठली मी दचकून यायचं, काय चालू आहे इकडे एवढं? आणि हे सागरजी काहून एवढे जोरा जोरात ओरडून राहिले? काय झालं आणि काय नाही तर? हा काय झालं सागरजी, काय झालं जी, काय झालं सागरजी? पाय सागऱ्या मी तुला सांगू राहिली काही इले सोडून दे या राणीले, या राणीत काय पडलं नाही, मी तुला याच्यापेक्षा चांगली सुपर पोरगी पाहून देतो. हा या राणीला सोडून देतो, राणीला हे सोडून देतो. हा तू तू तिच्या घरी नेऊन दे तिले, सोडून दे, सोडून दे तिले, सोडून दे तू. हा मग मी शांत बसेन, मग मी काहीच नाही करत.
आई हे माझी जिंदगी होय, हा जिंदगी होय, आणि मी तिच्यासोबत लग्न केलं, मी असं कसं सोडणार तिले? असं कसं त्या सांगण्यावरूनच सोडणार तुले? मी आज आखरीचा पय विचारतो का तुले माझ्या बायकोसोबत चांगलं राहत असेल तर ठीक, नाही तर आम्ही मी माझ्या बायकोला घेऊन आत्ताच्या आत्ता निघून जातो, आत्ताच्या आत्ता निघून जातो. तुला त्या पोरीच्या मतानं ऐकायचं आहे तर तुला किती काय प्लॅन खेळायचे आहे खेळत बसतो. हा आणि अं, तू जे करायचं आहे ते कर, मी माझ्या बायकोला घेऊन चाललो जातो. तुला नाही आवडत ना ते माझ्या बायको तर ठीक आहे. माझ्या बायकोनं काय केलं हो? सर्व तुला करून राहिली, बाबाचं करून राहिली, घरात राहिले तयार आहे, ते सर्व करायला तयार आहे, तुला नाही आवडत हा मग पहिले सांगते ना, आम्ही आलोच नसतो. पोरी पोरगी सांगते इले, पोरगी आहे ना, थांब थांब त्या संधीले मी सांगतो ना कसं राहते, येऊ तर दे तिले घरी. हा पोरीले हे शिकवतो का तू? हा हो सविते हे शिकवतो का तू पोरीले हे असे हे करायची म्हणजे तिच्या घरी गेली म्हणजे ते ते तशीच वागली पाहिजे मग. हा तेच तशीच वागली पाहिजे मग, येऊन बसली पाहिजे घरी मग, आहे का नाही? हा चांगलं शिकवतो पोरीले, ते असे असे शिकवतो का कारस्थान? हा
नाही काही झालं होय हे. म्हणून तर एवढी चिडून राहिली आईवर सागरची. आणि आई कशी आहे या? हा म्हणते राणी सोडूनच ते म्हणते. हा.
आईले शोभत नाही. बरं झालं ते माहीत पडलं सागरजीले, नाही तर ह्या अजून मला लय त्रास देत होत्या. माझ्या तेवढी सहनशक्ती नाही आहे यायचं स सहन करण्यात. बाप्पा काय म्हणते काय नाही तर काय माहीत का बाप्पा आता का होते तर.
बाई राणी, तू घाबरू नको, तू घाबरू नको, तुला काही नाही होणार. मी आहे तोपर्यंत तुला काहीच नाही होणार ह्या घरात. हा, हिला सांगतो मी कसं राहते तर. थांब ना, आता हे तुझ्यासोबत चांगली वागली तर बरं, नाही तर मग मी हाव आणि हे आहे मग सविती. टेन्शन नको घेऊ मा राणी, तू टेन्शन नको घेऊ, तू चांगली पोरगी आहे मा, तू टेन्शन नको घेऊ.
बाबा पण पण आईले मी आवडतच नाही बाबा, आवडत नाही आईले मी. अम, तुम्हाला नाही आवडत असं नाही तर तसं सांगा. आम- आम्ही चाललो जातो लागेच इथून चाललो जातो. राय वा घुबडे, चुप राय. सगळं त्यामुळे होऊन राहिलं. माय पोरगा माय नवरा मला त्यामुळे बोलून राहिले. हे सगळे कोणामुळे बोलून राहिले? त्यामुळे. हा, तूच झगडे लावले आमच्या घरात. तू आली तेव्हापासूनचे झगडे आहे चालू. मीनं काय केलं जी आई, मीनं काय केलं? तुम्हाला मी एक शब्द बोलत नाही, हा उलट उत्तरही देत नाही. हा तुम्हीच मला कितीतरी बोलत राहता. मीनं कधी सागरले सांगितलं बी नाही. आता सागरनं स्वतः तुम्हाला पाहिलं बोलताना. मी काय करू माई, काय गलती आहे आता? असं नाटकं करून राहिली? आ नाटकं करून राहिली माझ्या पोराच्या समोर नाटकं करून राहिली का तू? आ बरोबर तू बोलता बोलत नाही तर काय? आ तुला नाही माहित रे सागर हे कशी बोलते मला तर बोलते, तुला नाही माहित, तुझ्या समोरच बोलत नाही फक्त.
आई ते कॉलेजमध्ये होती ना तेव्हापासूनचा मी ओळखतो तिले. हा चांगल्या तऱ्हेने ओळखतो, एक शब्द बोलत नाही ते वाली. मी काय तिला असंच पसंत नाही केलं काही बिनफालतू. हा चांगली पोरगी आहे ते वाली. आणि मला एवढं माहित आहे का ते अशी मानदान ठेवते म्हणून सगळ्याचा ते. हा कोणाला अशी अं, घालून पाडून बोलत नाही. आणि तू सांगू राहिली हा बोलते बा म्हणून, माझ्यासमोर तर कधीच नाही बोलली ते. ते काही नाही, तू मला आजच्या आज सांग, तू तिले सून म्हणून वागवतो का नाही वागत चांगली हे सांग पहिले. आणि नसन वागवत तर मी दोन दिवसात माझ्यावालं सामान दुसऱ्या इकडं कुठच्या कुठं हलवतो. दोन दिवसात रूम पाहतो दुसरी, आणि दुसऱ्या रूम मध्ये आम्ही दोघे जण जातो राहिले. दोन दिवस थांब मग, मला दोन दिवस अं, वेळ लागत.
बाबू मी तर तिले सून म्हणून वागत नाही. हा सून म्हणून मी ते पाहतही नाही, सून म्हणून वागतही नाही. तुला जिथं जायचं आहे तिथं जा.
अहो मग एवढे नाटकं काय नाही केले होते इथं आणाचे? हा नाटकं काय नाही केलं?
तुम्ही चुपचाप राहा, तुम्ही नका मना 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 बोलत जाऊ.
का ते दोन छापाळे ठेवून हा नखरे करू राहिली का जास्त तू? हा मला सांगून राहिली मंदात कायले बोलताव, मंदात कायले बोलताव, त्या हातचं काय मांजर आहे का मी? हा माय पोरगं होय, माय सून होय, माय घर होय, मी काऊन नाही बोलू?
सगळं ना त्यामुळे होऊन राहिलं, हे सगळं त्यामुळे होऊन राहिलं.
सागरजी मी चालली जातो कोणीकड, मलाच बोलणे भेटून राहिले, मी काही नाही केलं तरी.
तुला काही गरज नाही आहे कुठं जायची, जाऊ तर आपण दोघे जण जाऊ. थांब दोन दिवस दे मला. हा दोन दिवसात मी दुसऱ्या इकडे रूम पाहतो, चला जाऊ आपण. हे नाही म्हणते ना, हे सून म्हणून वागत नाही म्हणते ना हा आई, तर ठीक आहे जाऊ दे. मला काय वाटलं, मला वाटलं हे चांगली राहीन बा, मला तुम्ही ना आपल्याला स्वीकारलं असं वाटलं. मला काय माहिती हिचं असं कारस्थान होय बा म्हणून संधीचं हिचं. जाऊ दे, जे झालं ते झालं. दोन दिवस थांब, कसे दोन दिवस काढी तर आपण चाललो जाऊ दुसऱ्या इकडं. रूम पाहिले वेळच लागेल ना आपल्याला.
हा, जाय जाय तिच्या बायकोच्या मागं जाय.
जाय नाही तर काय करन तू आहे ना इथं कैदाशी, जाय नाही तर काय?